बातमी आहे राजकीय वर्तुळामधून. दोन्ही पवार एकत्र यायला राष्ट्रवादीतूनच विरोध आहे असा खळबळजनक दावा आता खासदार Sanjay Raut केलेला आहे. राष्ट्रवादीत दोन गट एकत्र यायची चर्चा सध्या राज्यामध्ये सुरू आहे. पवार काका पुतण्या हे एकत्र येऊ नयेत यासाठी मात्र तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांचा विरोध असल्याचा मोठा दावा राऊतांनी केलेला आहे. आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळी हा दावा केला. त्यामुळे आता राष्ट्रवादीतच नाही तर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय.
विरोधाभास कसा आहे बघा. आजही ते Sharad Pawar आमचे नेते आहेत असं सांगतात, Sharad पवारांच्या विचारधारेवरच आमचा पक्ष उभा आहे असं म्हणतात, आम्हीच मूळ राष्ट्रवादी आहोत असंही सांगतात, आपण एकत्र आलो पाहिजे असंही म्हणतात. आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा ते एकत्र व्हायला तयार नाही. तेव्हा ते म्हणजेच ते आपल्याला मोदी आणि शहांच्या मुख्य दुकानाबरोबर त्यांना आपलं छोटं दुकान चालवायचं.